हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikawad vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळे मस्त, आशा करते मी सगळे मस्त मजेत असणार आहे. तर आजचा विषय खूप स्पेशल आहे आणि तुमच्यासाठी पण माझ्यासाठी. तुम्हाला काय माहिती, मला काय माहिती तुम्हाला आवडेल का नाही आवडेल, पण मी आशा करते तुम्हाला नक्की आवडेल. तर मी एक मला सवयच आहे वही घ्यायची आणि लिहित बसायचं. तर मी एक अंबाबाईचं गाणं बनवलं आहे की तुळजापूरला ही जत्रा लोक जायच्या अगोदरच, खूप अगोदरच मी गाणं बनवलं होतं. जवळजवळ 9/4/2024लाच हे गाणं बनवलं होतं. पण मी हे काय गाणं मी म्हणून दाखवलं नाही की मला असं वाटत होतं की हे गाणं पियानोवरती वाजवल्यानंतरच तुम्हाला म्हणून दाखवायचं की तिथं शूट करायचं होतं, पण असं काही झालंच नाही, म्हणजे काही वेळच भेटलं नाही तिथं जायला. आपल्याकडं पण आहे पियानो, पण काय वाजवलंच नाही तिथं. ठीक आहे, मी तुम्हाला म्हणून दाखवते, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आवडलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. मग आला आवाज, कसं करायचं आणि कसं म्हणून दाखवायचं सांगा. हे असंच असतं रोजचंच की मम्मी काय करायला लागली की मम्मीला हा ग बाई धर. तर मी एक अंबाबाईचं गाणं तयार केलेलं आहे आणि ती गाणं मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. काय हो का, याच्यावरती मी गाणं लिहून काढलेलं आहे. अंबाबाईचं गाणं नवीन. माझ्या मनामध्ये माझ्या ध्यानामध्ये माझी दिसती अंबाबाई, माझ्या मनामध्ये माझ्या ध्यानामध्ये माझी दिसती अंबाबाई. मला जायचं आहे तुळजापुरीनं माझ्या अंबाच्या घरी, मला जायचं आहे तुळजापुरीनं माझ्या भक्ताच्या घरी. माझ्या मनामध्ये माझ्या ध्यानामध्ये माझी दिसती अंबाबाई, मला जायचं आहे तुळजापुरीनं माझ्या अंबाच्या घरी. किती दिवस झालं, किती दिवस झालं जायची मी तयारी ग केली, किती दिवस झालं जायची मी तयारी ग केली. माझ्या माहेरी जायला मी दंगच ग झाली. एखादी लेकमाती आपल्या माहेरला जाताना किती आनंदी होती, आधी 2-4 दिवस बॅग भरती ही करती, म्हणून असं मी लिहिले. माझ्या माहेरी जायला मी दंगच ग झाली, माझ्या माहेरी जायला मी आनंदी ग झाली. माझ्या मनामध्ये माझ्या ध्यानामध्ये माझी दिसती अंबाबाई, मला जायचं आहे तुळजापुरीनं माझ्या आंबाच्या ग घरी. मी काय काय घेऊन काय काय ठेवू बघण्यात उशीर झाला, म्हणजे आपण बॅग भरताना काय ही घेऊ साडी का ती घेऊ साडी का हे करू असं आपण बघतो. तर मी बाया आता चालले तुळजापूरला, माळा घ्यायच्या आहे, ते हळदी कुंकू घ्यायचं आहे, ते नारळ घ्यायचा आहे, अगरबत्ती घ्यायची आहे, तेल घ्यायचं आहे, पीठ घ्यायचं आहे, मीठ घ्यायचं आहे, डाळ घ्यायची आहे, असं तुळजापूरला जाताना करतो. म्हणून ही कडवं त्यात टाकलं आहे. मी काय काय घेऊन काय काय ठेवू बघण्यात उशीर झाला. मला जायचं आहे तुळजापुरीनं माझ्या अंबाच्या ग घरी, मला जायचं आहे तुळजापुरीनं माझ्या भक्ताच्या ग घरी. रात दिवस झोप नाही गाई, रात दिवस झोप नाही गाई माझ्या ग डोळ्याला. समर्थ बाळाचं ध्यान आहे तुळजापूरच्या वाटेला, रोहिणी बाळाचं ध्यान आहे तुळजापूरच्या वाटेला. माझ्या मनामध्ये माझ्या ध्यानामध्ये माझे दिसते अंबाबाई, माझ्या मनामध्ये माझ्या ध्यानामध्ये माझे दिसते अंबाबाई. मला जायचं आहे तुळजापुरीनं माझ्या अंबाच्या ग घरी, मला जायचं आहे तुळजापुरीनं माझ्या भक्ताच्या ग घरी, मला जायचं आहे तुळजापुरीनं माझ्या अंबा भक्ताच्या माहेरी. आई राजा उदे उदे बोल भवानी माता की जय. तर तुम्हाला हे गाणं कसं वाटलं कसं नाही, तर मला वाटतं सगळ्यांना आवडेल आणि सगळ्यांनी हे गाणं सगळ्यांना शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणीला, की असं याच्यामध्ये काय वाईट नाही. तर मी अशी गाणी स्वतःहून लिहिती, तयार करते, कुठल्या पण गाण्यावरनं तयार करते, चाल लावते. आणि एवढंच की थोडंसं मला अजून सपोर्ट नाही की बाबा हे ढोलकीवरती पियानोवरती अजून भारी गाणं वाजन, ताल सूर आणि ढोलकी पियानो असेल ऑर्गोना त्याच्यावरती अजून त्याला बाकीचे सपोर्ट देणारे असेल तर अजून छान गाणं वाजेल. तर ह्याच्या आधी पण मी एक गाणं केलं होतं घुंगरू पैंजणात. त्या गाण्याचं नाव सांगते फक्त. घुंगरू पैंजणाचं पायात वाजलं आंबा, घुंगरू पैंजणाचं तुझ्या पायात वाजलं ग आंबा, तुझं ना माझं नातं साऱ्या जगात गाजलं. हे एक गाणं मी केलं होतं. तर हे पण गाणं केलं होतं, पण हे गाणं मी शॉर्टमध्ये एखादं टाकलं आहे बघा. तर ह्याला पण हे पण गाणं माझं असं मध्येच राहिलं, कारण सपोर्ट नसल्यामुळं. पियानो ढोलकी ही ती सगळ्याचं जर सपोर्ट असेल तर खूप छान गाणं होईल आणि खूप छान वाजेल. तर तुम्हाला सगळ्याला कसं वाटलं कसं नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांना पाठवा, खूप साऱ्या प्रेम द्या ह्या गाण्याबद्दल आणि खूप सारं सपोर्ट करा, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि नवनवीन तुमच्या सपोर्टमुळं अजून मी बनवू शकेल. बाय गाईज, इथंच.